कर्मवीर एकत्र आले नसते तर आपला इतिहास 300 वर्ष मागे पडला असता. कर्मवीरांनी ज्ञानाची ज्योत प्रज्वलित केली, ती पुढे अखंड ठेवली पाहिजे. कर्मवीरांचे शिक्षण क्षेत्रातील कार्य हे महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये मोलाचे ठरले आहे. आजही महाराष्ट्राचा गौरवशाली इतिहास हीच आपली समृद्ध परंपरा आहे, असे प्रतिपादन पानिपतकार ज्येष्ठ साहित्यिक विश्वास पाटील यांनी केले. मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या समाजदिन कार्यक्रम साजरा करण्यात आला, त्या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर निफाड तालुक्याचे आमदार दिलीप बनकर, मविप्रचे उपाध्यक्ष विश्वासराव मोरे, सभापती बाळासाहेब क्षीरसागर, रामभाऊ माळोदे, बाळासाहेब बनकर, रवींद्र मोरे, सुनील पाटील, जयराम मोरे, सुनील जाधव, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ज्ञानोबा ढगे, उपप्राचार्य दिलीप माळोदे आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार दिलीप बनकर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना मराठा विद्याप्रसारक समाज ही संस्कारक्षम व चारित्र्यसंपन्न माणूस घडवणारी संस्था असल्याचे सांगितले. तर अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना मविप्रचे उपाध्यक्ष विश्वासराव मोरे म्हणाले की मविप्र संस्थेला 110 वर्षांची उज्ज्वल परंपरा आहे. कर्मवीरांच्या विचारांचे नवीन पिढीत बीजारोपण व जीवनात आचरण हा वारसा पुढे नेणे हीच कर्मवीरांना खरी आदरांजली ठरते, असे विचार त्यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकामध्ये प्राचार्य डॉक्टर ज्ञानोबा ढगे यांनी संस्थेचा गौरवशाली इतिहास व महाविद्यालयाच्या प्रगतीचा आढावा घेतला. दरम्यान मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा, क्रीडा क्षेत्रात विशेष प्रावीण्य संपादित विद्यार्थ्यांचा व शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या प्राध्यापकांचा गौरव या प्रसंगी करण्यात आला. या प्रसंगी महाविद्यालयातील प्राध्यापक व शिक्षकेतर सेवकवृंद उपस्थित होते.